हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच माझं हळदी कुंकू झालं. कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी एक शॉर्ट टाकला होता की हा पोटली देणार आहे, हळदी कुंकू करणार आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मला इतक्या कमेंट आल्या की हळदी कुंकू करताना सो पहिल्यांदा हा वाण म्हणून हळदी कुंकूच द्यायचं असतं. तर मी ना मागं चार पाच दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी ब्लॉग टाकला होता की हळदी कुंकू कसं करतात मला सांगा, काय हेल्प करा की कसं करतात, मी कधी केलं नाही, आमच्या गावाकडे नस नव्हतं. कुणीसुद्धा तुमच्यापैकी मला सांगितलं नाही की हे करतात म्हणून, कुणीच नाही. एक दोन कमेंट आल्या, त्यांनी फक्त सांगितलं वाण म्हणून तू काही पण दे किंवा नको देऊ चालतंय, पण हे कुणीच सांगितलं नाही की सुरुवातीला वाण म्हणून हळदी कुंकूच देतात. आणि कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट आल्या अशा. तर खरंच आधी तुम्ही सांगायला पाहिजे होतं. आणि काल कसं झालं, काल मी दुपारी व्हिडिओ टाकला चार वाजता, त्याच्यावरती कमेंट आल्या होत्या, पण झालं असं की तो व्हिडिओ मी बघितलाच नाही त्याच्या कमेंट, कारण इतकी बिझी होती काल, सगळी तयारी, डेकोरेशन, कपडे शिवणं रुद्राची, त्याचसोबत ते तिळाचे लाडू, हे सगळं याच्यामध्ये इतकी बिझी होती ना. रुदू पाणी पी ना बा, पाणी पी ना, पाणी पी, पाणी पी. तिथं तुझी तुझी बॉटल आहे तिथं, तिकडं आहे तुझी बाट, पी पी. तर रुद्राला पण बघा खोकला येतोय, पण त्या काढ्याचा इतका परिणाम छान आहे ना तो काढा. सकाळपासून मला आत्ताच त्याचा खोकल्याचा आवाज आलाय, नाहीतर सकाळपासून त्याचा खोकल्याचा आवाजच आला नव्हता. खूप इफेक्टिव्ह आहे. औषधाचा एक थेंबही पाजला नाही, फक्त दोन दिवस काढा दिलाय, आज पण देईल, उद्यापर्यंत पूर्ण त्याचे कप निघतील असं वाटतं. खूप छान काढा आहे. मी ना नक्की त्याची रेसि रेसिपी शेअर करेन, कारण मला पर्सनली तो इतका आवडला. मग मी क्रेडिट घेणार नाही, कारण ती काकीची रेसिपी आहे, त्याच्यामुळे मी त्यांनाच त्यांचं क्रेडिट देईल. तर असं झालं. मग मला कोणीच सांगितलं नाही की सुरुवातीला हळदी कुंकू देतात, नाही तर मी पुड्या बांधून त्या पोटलीमध्ये ठेवलं असतं. पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम आता काय करायचं ते बी सांगा मला, नाहीतर पुढच्या वेळेस काही वेगळं असेल ना तर मग लक्षात राहणार नाही, कारण आता ह्या वर्षी केलं आहे तर पुढच्या वर्षीपासून मग मी आता कंटिन्यूच करत राहणार, जोपर्यंत आहे तोपर्यंत कंटिन्यू करणार. गावाला जरी गेली ना तरीही करणार, कारण गावाकडच्यांना पण असं कळलं पाहिजे. आमच्याकडे असलं नसतं काहीच ना, बोरना नसतं ना हळदी कुंकू काहीच नसतं. पण मी रुद्राला सहा महिन्याचा असतानाच मी इकडं आले, त्याच्यामुळं मग मी पहिलं इकडे केलं, माझ्या दुसऱ्यांचं बघून बघून केलं. त्याच्यानंतर मग मला हाऊस, आईची एक हाऊस वेगळीच असते पोराला करण्याची, तर माझ्याही बाबतीत तसं झालं की आमच्या घरी काय नव्हतं, मला घरचे म्हणले असलं काय करू नको, असलं आपल्यात नसतं असं तसं, पण मी केलं कारण माझी हाऊस होती आणि मी माझ्या मनाला वाटेल ते करते. कुणी हे सांगितलं कुणी ते सांगितलं असं काय नाही, माझ्या मनाला येईल ना ते मी करत असते. तर ठीक आहे चला. आणि आज मला ना ह्या जी ही रेड आणि पिंक, हे बघा हे पिंक साडी, इथे एक रेड आहे, एक रेड आहे, हे दोन असे कॉम्बोमध्ये तीन आहेत. बाळा कडी काढ रे. तर मी ना काल बघा, आता सगळ्यांना असं वाटतंय की पैसे येत आहेत, पण त्याच्या मागे खर्च सुद्धा खूप आहे. ये ग, त्याच्या मागे खर्च सुद्धा खूप आहे. आता मी तुम्हाला दाखवते की मी अस्तरच्या घड्या आणल्यात, कितीचं आहे हे सामान सगळं. पहिल्यांदा तर मी काढते.
बस का दोन मिनटं बस हां.
हा.
तर हे बघा अशा मी दहा दहाच्या घड्या आणल्या, आता काढली होती कारण मला तो पिंक कट करायचा होता. त्यानंतर हे ना घालचा जो घेर आहे ना, म्हणजे आपल्यासारख्या मोठ्यांचा जो खालचा घेर आहे ना बघ त्याचा, त्याला हे बटर क्रेपचं अस्तर मी वापरते, म्हणजे जास्त फुगत नाही त्यासाठी. हे सुद्धा दहा मीटरची घडी आहे ऑरेंजमध्ये. हे पिंक आहे, ही सुद्धा दहा मीटरची घडी आहे. त्यानंतर हे रेड आहे आणि हे सुद्धा मरूम आहे थोडंसं, हे सुद्धा दहा मीटरचीच घडी आहे. त्यानंतर बघा किती कलर आहेत, एक दोन तीन चार सात कलर आहेत, एक काढला होता. तर हे सगळे सुद्धा दहा दहाची घडे आहे, म्हणजे दहा दहा मीटर आहेत सगळे फॅब्रिक, दहा दहा मीटर आहेत. त्यानंतर हे मला माझ्या साडीवरचं परकर शिवायचं त्यासाठी आणलंय तो मॅचची.
हम्म.
तर आणि ही पिको फॉलला साडी एक आलेली आहे, तर तीच आहे, ते सेपरेट आहे. असं छोटे छोट्याला नाही लागत, पण असं जे असतं ना ड्रेस वगैरे शिवायचं म्हणा त्याला खूप लागतं. आणि त्यानंतर मग हे धागे आणलेले आहेत. तर तिथं कसं तिथं पूर्ण धाग्याचा जो डब्बा असतो ना बॉक्स, तो नाही देते तिथे, असं सिंगल त्यांच्याशी लाईन आहे सगळी, त्यातला उचलून घ्यायची आपण किती पण पाहिजे ते दहा घ्या वीस घ्या, रेट तोच राहील जो पॉकेट डब्यात येतो ना तसाच रेट आहे, फक्त ते दहा दहाच असं हे करताय.
हम्म.
तर मग एवढे आणले बघ, काल आधीचे परवाच पंचवीस तीस आणले होते ते संपले.
हम्म हम्म.
तर असं इतकं सगळं सामान लागतं आणि हे सगळं ना जवळजवळ ती दोन हजार नऊशे एकोणसत्तर रुपयाचं आहे एवढं.
हो. हो.
बघा पैसे दिसतात, त्याचं सामान पण लागतं.
हा.
बरेच जण म्हणतात पैसे दिसतात आठशे नऊशे रुपये किती, मला दीडशे दोनशे सुद्धा पडत नाही एका ड्रेसच्या मागं खर्च, राहील नाही गं.
हम्म. आणि प पडायचे किती परत?
आणि मग त्याच्यामुळे मग खूप जातं. तर आणि तरी पण बार्गेनिंग करतात की पन्नास कमी कर, दहा कमी कर, वीस कमी कर, इतकं कट टू कट घेते, कारण एकही रुपया जास्तीचा घेत नाही आहे. सुरुवात आहे, मी सुद्धा पुढं हळूहळू ना रेट वाढवणार आहे. आपण आता सुरुवातीला कमी ठेवलेले आहेत कारण परवडत नाही आहे. एका ड्रेसच्या मागं जास्तीत जास्त दीडशे दोनशे रुपयेच पडतात, कारण साडीसुद्धा हे बघा साडीची क्वालिटीसुद्धा बघा पाचशे सहाशेवाल्या साड्या वापरते, त्याच्यामुळे मग ते इतकं परवडत नाही. आणि एका ड्रेसला एक अख्खी साडी लागते, एक अख्खी साडी आणि त्याचबरोबर चार ते पाच मीटर अस्तर पण लागतं आहे की नाही त्याच्यामुळे.
परत जायचं.
तर चला आता पटपट आम्ही लागतोय कामाला, दीपिका पण आली, आता दोघी मिळून करणार आहे. तर बघा आता माझ्या सगळ्या ऑर्डर जवळपास कंप्लीट होत आल्यात. आजच्या ज्या द्यायच्या आहेत ना तेवढ्या बऱ्यापैकी झाल्यात. तर काय काय झालंय बघूया. सगळ्यात पहिलं तर हा ना शरारा सेट आहे, हे बघा सर, शरारा सेट आहे हा, बॅक साईड आहे आणि एक फ्रंट. पण याच्याकडचा जो प्लाझो आहे ना हा दुप्पट आहे याच्यावरचा, पण प्लाझोचा जो कपडा आहे ना तो बरोबर नाही दिला. मग मी त्यांना म्हटलं की मी दुसरा घेते. कसं आहे, त्यांनी ड्रेस मटेरियलचे पैसे दिले होते, पण आता मला सेपरेट घ्यावा लागणार आहे प्लाझोचा कपडा, कारण तो प्लाझोचा कपडा अजिबात चांगला नाही, उगाच टाईट टाईट आहे ना, घेर पण येत नव्हता. मी टाकून बघितलं खाली फरशीवरती, पण तो आमऱ्याला घेर असतो ना मोठा प्लाझोमध्ये, तो येतच नव्हता. त्यासाठी जवळपास तीन मीटर कपडा पाहिजे, तो दीड मीटर पण नसेल मला वाटतंय, त्याच्यामुळे. त्यानंतर मग हे बघा, हा आहे छत्तीस साईजचा का अडतीस साईजचा, छत्तीस असेल, छत्तीस साईजचा आहे हा अनारकली. तर तुम्हाला याचा घेर दाखवते. आमच्या बिल्डिंगमध्येच हा ड्रेस कितीतरी जणी वापरतात, माझ्याकडून शिवून घेऊन भरपूर जणी, काकीकडे आहे, नंतर ते ह्या आहेत दोन तीन जणी आहेत त्यांच्याकडे पण आहे सेम, कारण खूप जास्त टिकतो आणि खूप मस्त क्वालिटी आहे. हा एक आहे. त्यासोबत आता रेड साडीचे मी जसं सांगितले ना की रेड साडीचे आहे, त्याला इस्त्री केली नाही अजून, इस्त्री करायचं बाकी आहे, शिवून रेडी झाला फक्त. तर हे बघा, हा बॅक पार्ट आहे, बॅकला दोरी वगैरे लावलेली आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे. आणि ह्याचा पण कसं आहे, कॉम्बोमध्ये म्हणलं ना की दोघींमध्ये साडी ॲडजस्ट करावी लागते, तरी सुद्धा भरपूर घेर आलाय बघा, हे बघा भरपूर सारा घेर आलेला आहे ह्याच्यामध्ये सुद्धा. आणि अशी फुगाबाई आहे, कारण त्यांच्या मुलीला सुद्धा फुगाबाई दिले. तर त्या जर हा व्हिडिओ बघित असल्या ना तर त्यांना म्हणजे वाटत होतं मी फेक वगैरे आहे की काय, ऑर्डर देऊ की नको असं वाटत होतं, कारण त्यांचे कमी मेसेज आला होता की भीती वाटते ऑनलाईन घेताना. तर मी खूप रिअल आहे, माझा ॲड्रेससुद्धा आहे, तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही डायरेक्ट माझ्या म्हणजे घरीसुद्धा येऊ शकता. तर हा त्यांचा होता आणि त्यांच्या मुलीचं दाखवते कसं आहे. तर हा आहे त्यांच्या मुलीचं, हे बघा हा त्यांच्या मुलीचा आहे. तीन वर्षाची मुलगी आहे का अडीचचा आहे काय एवढं आठवत नाहीये, पण खूप सुंदर हा सुद्धा फ्रॉक तिचा रेडी झालाय. बॅक पार्टला मी हुक लावणार, अजून बाकी आहे काम. त्यानंतर हा दुसरे दुसऱ्यांचा आहे, त्यांचा पण सेम रेड कॉम्बो आहे. हे बघा त्यांची थोडीशी वेगळा पॅटर्न होता, जसं पॅटर्न असेल ना तशी प्राइसही कमी जास्त होते बरं का. हे इथं असा तिचा बेल्ट येणार आहे मध्ये, हा बेल्ट, आणि हे वरती असं जाणार आहे. खूप सुंदर हा सुद्धा आहे. आणि तिच्या आईचा सुद्धा आहे बघ, कटिंग करून झालेला आहे, शिवायचाच बाकी आहे तिच्या आईचा, पूर्ण कटिंग करून झालेला आहे. हे बघा पूर्ण कटिंग करून झालाय, म्हणजे रेडचे दोन कॉम्बो आपल्या आज जाणार आहेत. हा पण आता शिवेलच थोड्या वेळात शिवणार आहे, पण थोडंसं म्हटलं आधी हे करून घेऊया. त्यानंतर त्याच्यानंतर बघा हे ह्या दोघींचे सेम ड्रेस होते, म्हणजे बहिणी बहिणी आहेत दोघी आणि सेम होते.
तर हे बघा अशी स्लीव्ज राहणार आहे. खूप लहान आहेत त्या, म्हणजे पंधरा सोळा वर्षाच्या आहेत, चौदा पंधरा वर्षाच्या आहेत बहुतेक. आणि त्यांचा सुद्धा हा असा घेर आहे खाली. हा एकीचा आहे आणि दुसरीचा आहे. हा लहान जरी असलं ना तरी घेरसाठी मला तेवढाच जी घडी असते ना तेवढीच टाकावी लागते, मोठ्यांसाठीही आणि लहानासाठीही. दहा वर्षात बारा वर्षाच्या वर वरच्या मुलींना असाच घेर टाकावा लागतो. तर हा आहे तिचा. तर पुढच्या साईडला आपण पूर्ण कॅनव्हास वापरलेला आहे. बॅक साईडला फक्त पट्टी लागणार आहे, कारण बॅकला पट्टी लावली तरी चालते, छोटा गळा असतो ना त्यामुळे. आणि या सुद्धा फ्रॉकचा घेर तुम्ही बघू शकता भरपूर आहे, डेली यूजचा आहे, म्हणजे कॉलेजला वगैरे वापरू शकतो. हे बघा पूर्णपणे कॅनव्हास वापरून इथं असा हा गळा तयार केलेला आहे. हे असे दोन आहेत, त्याच्यामध्ये सुई अडकली, तर घाईघाईमध्ये असं होतं कधी कधी सुईच अडकून राहिले होते. त्यानंतर हा सेम आहे, यातले अजून एक आहे, म्हणजे ह्यातले तीन होते, दोन झाले बहुतेक शिवून, अजून एक बाकी आहे. हे बघा ह्याला सुद्धा सेमच आहे तो गळा आहे ना पुढचा असा पंचकोनी टाईप आहे ना तोच आहे. हा बहुतेक हा हा अडतीस का चाळीस साईजचा आहे. त्यानंतर मग हां तरी अजून एक आहे पण अजून तो शिवला नाही, त्यातलाच आहे ह्यातला अजून फॅब्रिक पण आलेलं नाही आहे, कारण जेवढं पण फॅब्रिक येते तेवढं संपतंय, जेवढं पण घेते तेवढं संपतच आहे. त्याच्यामुळे तर आता ह्या सगळं पॅक करणार आहे. सोबत टोपड्याच्या ऑर्डर आहेत, बटव्याच्या ऑर्डर आहेत, ते ते मी रेडी करून ठेवत असते आधीच, कारण ते मी स्टॉकमध्ये ठेवते, म्हणजे ऑर्डर आली की पटकन पॅक करायची टोपडी वगैरे, असं शिवत वगैरे बसत नाही, जर कलर वगैरे कस्टमाइज असेल तरच फक्त. तर हे एवढं झालेलं आहे बघा आजचं काम. आणि आता तर एक गोष्ट मला सांगायची राहिली, तुम्ही म्हणाल जाल विसरून, तर बऱ्याच दिवसापासून सांगायचं होतं. बेडचं बघा आपण इकडं तिकडं पलटी केला आणि स्वप्न पडत होती, तर मला आता अजिबात स्वप्न पडतच नाहीत, कारण मला काम, मला वाटतं मला कामामुळे इतकी झोप येते. ही जी तुम्ही मेहंदी बघताय ना ह्याला मला पूर्ण काढायची होती, हे फ्लावरसुद्धा मी नीट काढलं नाही आहे, अशी काढत होती आणि अशी काढत काढतच माझे डोळे झाकले, कोण पण तिथंच पडला असं सगळं तिथंच, आणि डोळे झाकले तर इतकी जास्त झोप येते, त्याच्यामुळे मग सकाळीसुद्धा अलार्म वाजतो सहाचा, तेव्हा जाग येते, नाही तर जाग येत नाही. त्याच्यामुळे आता मला जवळपास मागचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला ना की स्वप्न पडतंय, त्याच्यानंतर मला स्वप्नच पडलेलं नाही आहे. आणि खरंच म्हणतात ना जितकं व्यस्त तितकं मस्त. आणि माझा चेहरासुद्धा आहे बघा पूर्ण असे डार्क सर्कल्स पण कमी झालेत, कारण मी ती क्रीम दिली ना बघा त्या दिवशी मी वा सांगितलं वांगाचं वगैरे, ती मी लावते तेव्हापासून पूर्ण मला वाटते कमी व्हायला लागले, ते काळे डाग पूर्ण कमी व्हायला लागलेत. तरी रोज लावत नाही, लक्षात राहील तसं झोपताना कधी कधी लावतोय. त्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहे, त्यांना म्हणते रोज लावा, तर त्यांना विसरून जातात, आठवण करून द्यावी लागते की क्रीम लावा क्रीम लावा. तर बघू आता, मला तर खूप छान फरक वाटतो बरं का त्या वांगाच्या क्रीमचा.
मला वाघ नाही पण हे काळे डाग आहेत ना ते माझे बऱ्यापैकी कमी झालेत. तर हा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.